मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅजेटेड एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला आहे या मोर्चेत अनेक मान्यवर आलेत त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आपलं गोर समाज आहे बांधव जुटी जम द्यायच्या मराठवाडा हैदराबाद जिडामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहीत नसेल तरुण आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो तो बोलते ते कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मराठवाड्यावर सर्व कायदे तत्कालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले काळातला पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाची ठोकोल कारण ते आत्ता झालं हे करत असताना जर हैदराबाद मध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण सरकारनी विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट गॅजेटप्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो तेलंगणात एस टी आहे राजस्थानात एस टी आहेत कालकुटे साहेब आम्ही सुद्धा एस टीच तिकडं बंजारो बंजारो हे नाही का असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवान मीच आहे राज्य मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतं आज मंत्री नाही म्हणून येतात या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येत याच्या सरकार म्हणून या ठिकाणी मी सरकार भलैया हैदराबाद गाजिबमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नव्यानं होणार एस याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास व्यक्त करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले वेळ झाला जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या फी विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे घर आहे का नाही म्हणून आज मी एवढाच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला ना सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहन आणि हे लढा अंतिम टप्पे ले गावाचा सदैव सोबत मत जय हिंद जय महाराष्ट्र जय सय जय वसंत